नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे वरोरा खामडा जात आहे. लोकल आवक आली एकशे चार क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार चारशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आली तीन हजार सहाशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सहाशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आलेली सहाशे अठ्ठावीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार चारशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे समुद्रपूर, आवक आली पाचशे दोन क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार शंभर रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार पाचशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पांढरकवडा जात आहे एक ए चार लांब स्टेपल, आवक आली तीनशे चौदा क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे वीस रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी जात आहे एच चार मध्यम स्टेपल, आवक आलेली पाचशे चार क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सहाशे पंचवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला जात आहे लोकल आवक आलेली अठ्ठ्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे तीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार आठशे पासष्ट रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगाव म्हणून जात आहे लोकल आवक आलेली एकशे तेवीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे तीन रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार नऊशे एकावन्न रुपये. नंतरची बाजार समिती आहे उमरेड जात आहे लोकल आवक आली सातशे सदुसष्ट क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार तीनशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सातशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार पाचशे रुपये. नंतरची बाजार समिती आहे मानवत जात आहे लोकल आवक आली चार हजार शंभर क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार चाळीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा जात आहे लोकल आवक आली चार हजार दोनशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार वीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये. नंतरची बाजार समिती आहे वरोरा जात आहे लोकल आवक आली एक हजार दोनशे एकावन्न क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार चारशे रुपये. नंतरची बाजार समिती आहे नेर परसोपंत जात आहे लोकल आवक आली सोळा क्विंटलची, किमान दर भेटले आहे पाच हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले आहे पाच हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे पाच हजार पाचशे रुपये. नंतरची बाजार समिती आहे मांडळ जात आहे लोकल आवक आली तीनशे साठ क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार शंभर रुपये, कमाल दर भेटले आहे सहा हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे सहा हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणा जात आहे लोकल आवक आलेली पंचेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार तीनशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये. नंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू जात आहे मध्यम स्टेपल आवक आली दोन हजार पाच क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार आठशे रुपये.
नंतरची बाजार समिती आहे फुलंब्री, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली एकशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नरखेड, जात आहे नंबर एक, आवक आली एकशे त्र्याऐंशी क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार शंभर रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार पाचशे रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.